अ, सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद शाळा पूर्णगड मराठी नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी. आपल्या या शाळेमध्ये आज आनंदी बाजार हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आनंदी बाजार हा उपक्रम शाळा सलग दुसरं वर्ष राबवत आहे आणि या उपक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तारियवहिनी, उपाध्यक्षा वैदेही आंबरे वहिनी, त्याचप्रमाणे सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य या ठिकाणी, माता पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापिका ताई शेट्टे मॅडम आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहेत. मी अ, ताई शेट्टे मॅडम यांना विनंती करतो की आपण या उपक्रमाच्या निमित्ताने आपण दोन शब्द बोलावेत, या ठिकाणी यावं. या उपक्रमाचा उद्देश असा ठेवण्यात आलेला आहे की मुलांना व्यवहार ज्ञान अ, समजावं, विद्यार्थ्यांनी स्वतः वेगवेगळ्या वस्तू विकाव्यात आणि त्याचं ज्ञान त्यांना व्हावं आणि भविष्यामध्ये एखादा उद्योजक याच्यामधून निर्माण व्हावा, हा उद्देश ठेवून या उपक्रमाचं आयोजन अ, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पालक आणि शिक्षक यांच्या वतीनं आयोजित केलेला आहे. मी ताई शेट्टे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपल्या दोन शब्द बोलावे.
धन्यवाद रांगणकर सर. आज दोन वर्ष झाली आपण आनंदी बाजार, मुलांना बाजाराची कल्पना यावी, बाजारात कसा व्यवहार केला जातो आणि व्यवहार करताना आपला फायदा बघायचा या उद्देशाने व्यवहार दैनंदिन जीवनामध्ये मुलं मोठी होणार आहेत, मग व्यावसायिक शिक्षण घेतील आणि ती मोठी होतील, त्यासाठी प्राथमिक स्तरापासूनच त्यांना बाजारात व्य- बाजार कसा करायचा, आईवडिलांबरोबर जातात पण त्यांचा व्यवहाराशी काही संबंध नसतो, ही संकल्पना त्यांना स्पष्ट व्हावी यासाठी रांगणकर सरांच्या कल्पनेतून आलेला हा आनंदी बाजार आम्ही दोन वर्ष राबवतो आणि त्यासाठी आम्हाला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो. सर्व पालकांना मी धन्यवाद देते आणि आजच्या बाजारात जास्तीत जास्त मुलांची विक्री व्हावी असं मी त्यांना सूचित करते.
ओके, धन्यवाद. यानंतर आपण सर्व पालकांना मी आमंत्रित करतो की आपण स्टॉलकडे यायचं आहे आणि या स्टॉलचं निरीक्षण करायचं आहे.
एकेकाने असं उभे राहतात, संपूर्ण स्टॉलकडे पा- पालक दिसतो ना.
किती रुपयाला? दहा रुपयाला किती? दहा रुपयाला पाच. अच्छा अच्छा, त्यांच्या समोर दहा रुपयाला पाच गुलाबजाम कसे? एक. पण घेणार कुठून?